डोंबिवलीतील भाजी विक्रेता नीरा ठोंबरे यांचा मुलगा योगेश ठोंबरे झाला सीए. डोंबिवलीमध्ये एका भाजी विक्रेते महिलेचा मुलगा सीए झाला. सीए झाल्यावर या मुलाला त्याच्या आईने मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंद अश्रू या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर योगेशवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून ज्या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्याचे अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. जिद्द आणि कष्ट, काहीतरी करून दाखवण्याची हिंमत या सगळ्या गोष्टीमुळे योगेशने सुद्धा आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलं आहे. सोमवारी योगेशने सीए झाल्यावर पहिली भेट म्हणून आपल्या आईला साडी गिफ्ट केली होती. योगेश ठोंबरे हा डोंबिवलीजवळील खोणे गावात राहतो. योगेशची आई नीरा ठोंबरे या डोंबिवलीतील गांधीनगर परिसरात भाजी व्यवसाय करत गेल्या बावीस तेवीस वर्षापासून त्याच ठिकाणी भाजी विकत होत्या. नीरे ठोंबरे यांचं कष्टाचं चीज आज योगेशने केलं आहे. योगेश सीएची परीक्षा पास झाला हे ऐकल्यावर नीरा यांनी आनंद अश्रू अनावर झाले होते. बेताची परिस्थिती असताना सुद्धा नीरा यांनी एकट्याने घर सांभाळत हा व्यवसाय केला आहे. त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली होती. मात्र त्यांची कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हार मानली नाही. योगेशने सीए बनायचं मनात ठरवलं होतं, त्यानुसार नियोजन करून त्याने अभ्यास केला आणि तो सीए झाला आहे. योगेश आणि त्याच्या आईने समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
आनंद झाला, सी ए झाला. त्याने पण भरपूर मेहनत केली भाऊ, त्याच्या पण मेहनतीचा फल भेटला आणि माझ्या तर भेटला तर भेटलाच, पण त्याने पण खूप तीन महिने त्याने अभ्यास केला होता. रूमामध्ये त्याला आम्ही कोंडून ठेवला होता, खाली बाथरूमला, जेवायला, असा केलेला, खाली पाच मिनिटासाठी बाहेर यायचा आणि वापस जाऊन आतमध्ये कडी लावून तो अभ्यास करायचा. त्याने पण खूप मेहनत केली, त्याचे पण मी आभार मानेन. सगळ्याच अडचणी आल्या, पण मी कशा तरी एजंट करून घेतल्या, कारण कपडा मी एक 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 धुवायचो आणि तोच रात्रीचे मी सुकून वाळवायचो आणि तोच सकाळी ग- कॉलेजला घालून जायचा. कधी कोणी पेनाची मदत नाही केली, कधी कोणी वहीची मदत नाही केली. मी दुकानातून उधार घ्यायचो आणि मग माझा धंदा झाला का मग त्यांचे वह्या पुस्तकांचे मी पैसे देऊन टाकायचो. मला कधीच त्यांचा दुकानवाला बोलला नाही का मावशी तुम्ही कधी पैसे द्याल आमचे, तुम्ही पुस्तकं घेऊन जाता, कधीच नाही मला कोणी बोलला. नवरा गेला तेव्हा आम्ही तीन महिने घरात राहिलो. आमची जाम कनेक्शन खराब होती. तेव्हा मला गावातले लोक बोलायला लागले, अगं बाई तू किती दिवस घरात बसतं नवऱ्याचा दुःख धरून शान, आणि कोणी द्यायला तुला येणार नाही, तू स्वतःच्या पायावर उभी राहा आणि आपल्या आपल्या रस्त्याला लाग. मी तशीच मग वापस तीन महिने घरात राहिलो, नवरा वारून तीन महिने घरात राहिलो आणि मग वापस मी भाजीचा धंदा चालू केला. तर मला कोणच नाही हसले, मला सगळी इकडं बोलायला लागली, मावशी तू बरी झाली, तुझा मन इकडं मोकला होईल, घरामध्ये तू अजून रडत बसशील.